राजकारण इकडच्या दोन मराठा खानावळीमध्ये चालतं ही आपल्याला परिस्थिती दिसते. एक खानावळ चालवतायत एकनाथ शिंदे आणि दुसरी खानावळ चालवतात शरद पवार. आणि आपण आता बघितलं असेल तर इकडच्या मराठ्यांच्या खानावळीमध्येच सगळी सत्ता, आमदारक्या, खासदारक्या आणि ग्रामसेवकापर्यंत सगळी पदं, इकडचे शिक्षण संस्था, दूध डेऱ्या, साखर कारखाने हे सगळे एकाच प्रस्थापित मराठ्यांच्याकडे राहिलेले. आणि तीच परिस्थिती आपल्याला आपल्या देगलूर बिलोलीमध्ये सुद्धा दिसते आणि तीच परिस्थिती आपल्याला नांदेडमध्ये सुद्धा दिसते. आणि आता आपण सांगा मला की आपण इतके वर्ष या मराठ्यांच्या खानावळीमध्ये लाईनी लावल्या, आपल्या ताटात काही पडलं का? आपला विकास झाला का? आपले आमदार खासदार निवडून आले का? इकडच्या वंचितांच्या हातात कोणीतरी सत्ता दिली का? नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आता ह्या खानावळीमध्ये लावून लावण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःच्या हक्काची एक नवीन खानावळ ही सुरुवात केली पाहिजे आणि वंचितांची खानावळ इकडच्या मराठ्यांच्या खानावळीपेक्षा दुप्पट मोठी ही आपण स्वतःच्या हिमतीवर आणि ताकदीवर उभी करू. कारण मुद्दा समजून घ्या, त्यांच्या खानावळीत आपण लाईन थांबून बसलेलो, ताट पसरून बसलेलो, आपल्याला कोणी काय वाढेच ना. पण जर आपण आपल्या स्वतःची खानावळ उघडली, त्या खानावळीमध्ये ताट पण आपलं, जेवण पण आपलं, तिकडचे आचारी आणि वाढपी पण आपले, कढई पण आपली, टोप पण आपलं, चूल पण आपली आणि त्या चुलीवरती शिजणारं बोकड सुद्धा आपलं. आणि तुम्ही विचार करून बघा की जर वाढपी आपला असला, आचारी आपला असला, जर ताट आपलं असलं, जेवण आपलं असलं, जर चूल आपली असली आणि जर बोकड आपलं असलं, तर आपल्याला परत कधी उपाशी राहायला लागणार आहे का? नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आता आपल्या सर्वांनी एकत्र येऊन वंचितांची खानावळ उभी करण्याच्या मागे प्रयत्न केला पाहिजे आणि इकडच्या प्रस्थापितांच्या खानावळीवरती जाणं बंद म्हणजे बंद केलं पाहिजे. कारण आपल्याला थोडक्यात सोप्या मुद्दा समजून सांगतो. तो सोपा मुद्दा एवढाच आहे की आपलं ताट म्हणजे काय? आपलं मत. आपलं जेवण म्हणजे काय? मतदारसंघ. आपले आचारी आणि वाढपी कोण आहेत? आपले दोन उमेदवार. आणि आपली खानावळ म्हणजे आपला पक्ष वंचित बहुजन आघाडी.
आणि एकदा वंचित बहुजन आघाडीची खानावळ उघडली, एकदा वंचितांची सत्ता स्थापन झाली, एकदा आपणच आपल्या मालकीची खानावळ सुरुवात केली की इकडच्या कोणत्याही कोणत्याही म्हणजे कोणत्याही वंचित समूहाला, आदिवासी असो, दलित असो, बहुजन असो, बौद्ध असो, मायक्रो ओबीसी असो, भटके विमुक्त असो, अनुसूचित जात असो किंवा मुसलमान बांधव असो, यांना कोणालाही वंचितची एकदा खानावळ उघडली की यांना कोणालाही उपाशी राहायची वेळ हे वंचित बहुजन आघाडी येऊ नाही देणार. ही वंचित बहुजन आघाडी आपल्याला सर्वांना ठामपणे गॅरंटी देते. आणि दुसऱ्याच बाजूला मला एक महत्वाचा मुद्दा आठवला. तो मुद्दा म्हणजे आता हे मराठ्यांची खानावळ चालू आहे. आता या मराठ्यांच्याच खानावळीमध्ये एक छोटा पोरगा कामाला ठेवलाय. त्याला ते सगळे छोटू छोटू असे हाक मारतात प्रेमाने आणि त्या पोराला सांगतात की तू ह्याला जेवण वाढ, त्याला जेवण नका वाढू, हे टेबल उचल, ते टेबल तिकडे ठेव. असा तो काम करणारा माणूस आहे. तो 10-12 वर्ष तरी तिकडे काम करत असला तरी तो तिकडे त्या खानावळीचा कधी मालक होणार आहे का?
नाही.
कधी मालक होणार आहे का तो त्या खानावळीचा? नाही. तो तिकडच्या मालकांच्याच इशाऱ्यावरती नाचणार आहे. तो वंचितांचा होणार आहे का कधी? नाही. आणि आपल्या देगलूर बिलोलीमध्ये जे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांची परिस्थिती पण या छोटू सारखीच झालेली आहे की त्यांनी उठ म्हटलं की बसणार, उठ म्हटलं की उठणार, बस म्हटलं की बसणार. वंचितांची, दलितांची, बहुजनांची, बौद्धांची, मुसलमानांची बाजू कधी घेणार नाही आणि इकडच्या प्रस्थापितांच्या हातातलं एक बावलं किंवा बुजगाणं बनवून राहणार आहे. आणि त्याच्यापेक्षा बरं आपल्या स्वतःच्या हक्काचा एक आमदार, आपल्या विचारधारेचा आमदार आणि तुमच्या सर्वांचं काम करणारा आमदार हे आपण सर्वांनी इकडे निवडावा आणि जास्तीत जास्त मतांनी सुशीलदादांना निवडून द्यावं, ही अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि जाता जाता मला फक्त एक गोष्ट इकडच्या मुसलमान बांधवांसाठी सांगायची. की.